बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी सध्या समोर येते. लेखी आदेश आल्याशिवाय मशिदीवरचे भोंगे हटणार नाहीत. सांगली जिल्हा मुस्लिम समाजाच्या भूमिकेनं आता नवा वाद उफाळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मुख्यमंत्र्यांकडून फक्त माहिती आली, मात्र आदेश अद्यापही आलेला नाहीये. आदेश येईपर्यंत आमच्यावर जबरदस्ती करू नये, सांगली जिल्हा मुस्लिम समाजानं ही भूमिका घेतलेली आहे. शासनाकडून लेखी स्वरूपाचे आदेश आल्याशिवाय आम्ही मशिदीवरील भोंगे हटवणार नाही, अशी भूमिका सांगली जिल्हा मुस्लिम समाजानं घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये फक्त माहिती दिली आहे, मात्र याबाबत कोणताही लेखी आदेश किंवा तशी लेखी सूचना आम्हाला मिळालेली नाही. त्यामुळे तोंडी सूचनेवरून आम्ही मशिदीवरील भोंगे हटवणार नाही आणि प्रशासनांना पोलिसांनी आमच्यावर जबरदस्ती करू नये, असंही ते म्हणाले.
आता एक नवीन मुद्दा उपस्थित झालेला आहे की मशिदीवरची भोंगे उतरवा. पहिल्या झटक्यात तर प्रशासनानं सांगितले की भोंगे उतरवा, तर आम्ही त्यांना विचारलं भोंगे उतरवा म्हणजे काय करा, आजान नाही दिली तर तरी भोंगे उतरवायची का? मग त्या अनुषंगाने काय आमची मिटिंग झाली, सर्व मशिदीचे लोक आले, त्यांनी विचारले काय करायचं, तर आम्ही बोलणं केल्यानंतर एक निष्पन्न झालं, तुम्हाला जे काय बोलायचं आहे, जे काय आम्हाला स्पीकरसाठी करायचं आहे ती लेखी आम्हाला तुम्ही कळवा की अमुक अमुक कारणासाठी तुम्ही स्पीकर बंद ठेवा.
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांच्याकडून. दीपक, लेखी आदेश आल्याशिवाय मशिदींवरचे भोंगे हटणार नाही अशी भूमिका आता सांगली जिल्ह्यातल्या मुस्लिम समाजानं घेतली आहे, काय अधिक तपशील?
अ, नक्कीच काल मुस्लिम समाजाच्या अ, काही नेत्यांनी सांगलीत पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही भूमिका मांडलेली आहे. अ, त्यांचं असं मत आहे की अ, मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये फक्त माहिती दिलेली आहे की इतके भोंगे आम्ही हटवणार, इतके हटवलेले आहेत, मात्र कोणत्याही स्वरूपाचं कारण आणि तशा स्वरूपाचे लेखी आदेश कुठल्याही प्रकारे आम्हाला किंवा संबंधित मशिदींना कळवण्यात आलेले नाहीत, देण्यात आलेले नाहीत. आम्ही न्यायालयाच्या निर्णयाचं, न्यायालयाच्या अ, ध्वनी प्रदूषण अ, अ, प्रणालीचं आम्ही अ, स्वागत करतोय, मात्र शासनानं आम्हाला लेखी स्वरूपात जोपर्यंत अ, दे- कोणतीही माहिती किंवा कोणताही आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही अ, भोंगे हटवण्याबाबत कोणतीही भूमिका घेणार नाही आणि प्रशासनानेही आमच्यावर कोणतीही जबरदस्ती करू नये असं या समाजाचं म्हणणं आहे. त्यामुळं अ, जोपर्यंत लेखी आदेश येत नाही तोपर्यंत अ, भोंगे हटणार नाहीत अशी भूमिका आणि पवित्रा आता मुस्लिम समाजानं घेतलेला आहे.
निश्चित दीपक, त्यामुळे एकंदरीतच आता या नव्या भूमिकेमुळे आता नवा वाद उफाळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास खूप धन्यवाद दीपक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.